जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
महसूल सप्ताहानिमित्त पडळ येथे वृक्षारोपण, पर्यावरण संवर्धनासाठी प्रशासनाची सकारात्मक पावले. महसूल सप्ताहाच्या निमित्ताने पडळ मंडळ कार्यालयाअंतर्गत आज भैरवनाथ पानंद रस्त्याच्या दुतर्फा सुमारे 70 ते 80 झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. यामध्ये चिंच, आंबा, फणस, जांभूळ, आवळा, कडुलिंब, सीताफळ अशी स्थानिक व उपयोगी झाडांची निवड करण्यात आली होती. एक विद्यार्थी एक झाड या संकल्पनेतून झालेल्या या उपक्रमात सरपंच सौ सविता केकलेकर, दिगंबर शिंदे, ग्रामपंचायत कर्मचारी, शिक्षक व विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. कार्यक्रमाचे आयोजन उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे, तहसीलदार माधवी शिंदे जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली मंडल अधिकारी संतोष कुमार वाळके व ग्राम महसूल अधिकारी MS Patil यांनी केले. महसूल विभागाने घेतलेला हा उपक्रम पर्यावरण संवर्धनासाठी अत्यंत उपयुक्त असून समाजात हरित जनजागृती निर्माण करणारा आहे. महसूल सप्ताहाच्या निमित्ताने केवळ शासकीय कामकाजापुरते न थांबता पर्यावरण रक्षणासह सामाजिक बांधिलकी जपणारे हे कार्य निश्चितच कौतुकास्पद आहे. पन्हाळा महसूल विभागाने या माध्यमातून प्रशासनाची लोकाभिमुख प्रतिमा अधिक भक्कम केली आहे. यावेळी गावातील वयोवृद्ध नागरिकांच्या अडचणी, तक्रारी आणि गरजा ऐकून घेण्यात आल्या. या संवाद उपक्रमात मंडल अधिकारी संतोष कुमार वाळके यांनी प्रशासन व महसूल विभागात वयोवृद्ध नागरिकांच्या सेवेसाठी कटिबद्ध असून त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी आवश्यक ती कारवाई तातडीने केली जाईल असे आश्वासन दिले. जांभळी कासारी न्यूजसाठी पडळहून राम करले.